काँग्रेसची उमेदवारी नाकारून शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावरती लोकसभा निवडणूक लढवलेले आमदार लक्ष्मण जगताप पुन्हा राष्ट्रवादीवर परतण्याच्या मार्गावरती आहेत. जगतापांना काँग्रेसमध्ये घेऊन चिंचवड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याच्या दृष्टीनं हालचालींना वेग आलाय. जगताप यांचे कट्टर समर्थक आणि लोकसभा निवडणुकीत उघडपणे जगताप यांचा प्रचार करणाऱ्या शकुंतला धराडे यांना महापौरपदी संधी देऊन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जगताप यांच्याशी जुळवून घेण्याचे संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते.
आमच्या सर्व नगरसेवकांची आग्रह विनंती राहील की चिंचवड हा जो काँग्रेसला सुटलाय तिथे जास्तीत जास्त नगरसेवक हे राष्ट्रवादीचे निवडून आलेले आहेत, तेव्हा चिंचवड मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सुटावा एवढीच आमचे शिक्षण मंडळाचे सदस्य सुद्धा जास्त आहेत आणि सगळ्यांची ती इच्छा आहे की ती राष्ट्रवादीला ती जागा सोडावी त्यांनी. नाही, पक्षश्रेष्ठ जे ठरवतील त्याचंच आम्ही काम करणार आहे, सर्व राष्ट्रवादीचे नगरसेवक. मी आज एवढ्या मोठ्या पदावर पोहोचलेली आहे केवळ त्यांच्याच याच्यामुळं आणि दादांचे पवार साहेबांचे त्याच्या मागं माझ्या मागं आशीर्वाद आहेत आणि ज्या पक्षाचं मी इथं आलेली आहे तर माझी इच्छा नक्कीच असणार आहे की लक्ष्मण जगताप हे असावेत म्हणून.
यानंतर बातमी मनसेच्या गोटातून. नाशकात राष्ट्रवादीशी जुळवून घेतल्यानंतर.